हवामान कसं राहील याविषयी. सध्या हवेच्या प्रणाली पाहिल्यास चक्राकार वारे कर्नाटकपर्यंत पोहोचल्यात आणि हवेचं जोड क्षेत्र मध्य महाराष्ट्राच्या आसपास दिसत आहे. या भागांमध्ये रात्री बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार जळगाव आणि धुळे यांच्या सीमेवरील भागात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतात. कोकणात ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी दिसत आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी विशेषतः मध्य महाराष्ट्र भागात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मराठवाड्यातही थोडेसे ढगाळ वातावरण आहे, मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत. येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतल्यास रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर घाट माथ्यावरही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगलीचे काही भाग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि जळगाव या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. उर्वरित भाग जसे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणीच म्हणजे थोड्या थोड्या भागात गडगडाट होऊ शकतो. या भागामध्ये सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही आणि पावसाची व्याप्ती कमी राहील. मात्र ज्या ठिकाणी पाऊस होईल त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे.